नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला आणि आता आम्ही चाललो आहे गुलमर्गला. आम्हाला नाही माहिती आम्ही कशाने जाणार आहे, तर बाबांना विचारूयात कशाने जाणार आहे. बाबा, आपण कशाने जाणार आहे? कशाने जाणार आहे?
आपण आपला ट्रॅव्हल्स वाले, ट्रॅव्हल गाडी, टेम्पो जाणार.
तर आताच आम्ही आलो इथं, हे तर तनमर्ग आहे आणि आता आम्ही परत हे गाडी चेंज करणार आहे, कारण की ती गाडी वर जात नाही ना, म्हणून आम्ही दुसरी गाडीमध्ये बसणार आहे आणि मग गुलमर्गला जाणार आहे.
छोटी गाडी.
कशात जायचंय बाबा?
आपल्या हे काय गाड्या सवेरा वगैरे.
ही पुढची ह्या या गाडीमध्ये जाणार.
आता आम्ही आलेलो आहे गुलमर्गच्या व्ह्यू पॉइंटला आणि तुम्ही पाहू शकता कसला भारी व्ह्यू आहे. नुसतं बर्फच बर्फ आहे
आणि यावरती डोंगर
आणि इथं फोटो सेशन चाललंय.
सगळ्यांचंच. <laughs> तर सगळे उतरलेत. आता आम्ही गुलमर्गला आलोय आणि आता इथं आम्ही स्नी करणार आहे, स्केटिंग करणार आहे आईस मध्ये. तर ते नेतात ते आम्हाला. तुम्ही पाहू शकता तिथं आई बाबांची शूटिंग झाली. इथं शौर्य जॅकेट घालतोय, कारण की आताच आम्ही आलो बर्फाच्या आतून. आणि आता शौर्य स्नी करतोय, स्नी स्केटिंग. शौर्याला थोडं थोडं येतंय.
सर्वजण स्की शिकते तुम्ही पाहू शकता. मला तर येते आता, आता मी मागाशीच केली, आता मी काढले, आता त्यांचं बघू त्यांना येतंय का नाही.
आता आम्ही या रेस्टॉरंटमध्ये आलोय. मॅगी अजून कावा प्यायला.
तर आता आमची मॅगी खाऊन झालेली आहे आणि बाबा अजून बाबांचे फ्रेंड्स खात आहे. काका, तर तुम्हाला मॅगी कशी वाटली?
खूप मस्त.
आमची झालंय खाऊन, आता ह्यांचं झालं की आम्ही निघणार आहे.
तर आत्ताच आम्ही मग आलो आहे गुलमर्गमधून आणि आता लगेच आम्ही चाललो आहे लंच करायला. म्हणजे एवढा उशीर झाला आम्हाला यायला. तर येते लिफ्ट बोलवली. शौर्य, शौर्य तुम्ही केस बघू शकता टोपी घालून कशी झालेली आहे,
कशी ते
पाकडी. आणि आता आम्ही आलो आहे वरती आणि आई आणि बाबा पहिलेच गेलेत वरती.
कुठे आहेत? पुढं आहेत. तर चला बघू काय आहे. काय आहे हे? आणि हे राईस आणि काय आहे? पनीर, कोणती तरी भाजी दिसते. मिरची व्हेज कोरमा आणि हे दाल तडका. नाही, मीच माझा कंटाळा. हे आहे पालक कॉर्न, पंजाबी पनीर मखनी. That's it. तर आम नम नम शाही आहे चिकन टिक्का, हा कोरमा आहे, चिकन कोरमा. काय घेणार आहे मग आता?
बघतो आता काय काय.
बर, तर आता ते खेळत आहेत दादू अजून शार्दूल.
तर आत्ताच आमचं खेळून झालंय आणि मी आता हा ब्लॉग एंड करतो. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.